नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता तुम्हालाही माहिती, हे जे pram आहे याला जवळजवळ आता एक वर्ष होऊन गेलं आणि मी वरचेवर एकदा दोनदा क्लीन केलेलं, पण आता प्रॉब्लेम असा झालेला की म्हणजे प्रॉब्लेम नाही म्हणता येणार आपण याला, म्हणजे असं मला असं वाटलं की आता एवढे दिवस झाले ना की याला असं डीप क्लीन वगैरे करताच आलं नाही. आता मी तर कुठं क्लीन करताना वगैरे काय बघितलं नाही आहे कुठेच, पण मी माझ्याच मनाने मला असं वाटलं, कारण इथं बघू शकता तुम्ही बेबी जे काही फूड खातो ना हे खूप काळेजरद झाले, त्याचे पॅड वगैरे सीट जे आहे ते काळजरद आणि धूळ बाहेर नेतो ना, तुम्ही तर धूळ बघू शकता, प्रचंड धूळ आहे ना प्रॅमच्या वरच्या याच्यावर साचली. जिथे जेव्हा बेबी झोपते तेव्हा मी त्याला शेड करून आणते तसं. आणि खाली पण आहे ना अन्नाचे कण वगैरे आणि तो सेरेलॅक वगैरे कसं बराचसा ड्राय वगैरे होऊन जातं, शिरा वगैरे खातो. आणि मी स्टार्टिंगला काय करायची, बेबीला ना प्रॅममध्ये म्हणजे हाय चेअरची सवय लागावी म्हणून ना बेबीला प्रॅममध्ये बसूनच खाऊ वगैरे घालायची.
नाही आवो आवो पप्पा एक मिनिट या.
तर त्याच्यामध्ये बसून वगैरे खाऊ घालायची ना, आणि त्याच्यामुळे इतकी घाण तुम्ही बघू शकता, धूळ खूप प्रचंड साचलेली. आणि नेमकं मला जेव्हा असं काही काम करायचं असतं ना, एक तर आऊला झोपायचं पण नसतं आणि मी जे काय करते त्याच्या मागे मागे करायचं असतं. तुमची पण बाळं तुमच्या अशी मागे मागे करता का, मला नक्की कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मग इथे ना पप्पांकडे त्याला हँडओव्हर केलं आणि म्हटलं चला आपण आहे ना आपण पहिले पटपट ह्या सगळ्या गोष्टी करून घेऊयात. तर मी पॅड वगैरे काढून ठेवले आणि त्याला छान कोमट पाण्यामध्ये ना निरमामध्ये भिजत वगैरे ठेवून दिलं. म्हटलं ते थोड्या वेळाने वॉश करून ठेवता येईल. आणि खालचा त्याचा जो बॉक्स आहे ना तो पण मी काढून ठेवणार आहे, पण म्हटलं आधी वरचं जे आहे ते छान क्लीन करून घेते, कारण प्रचंड. आणि मग त्याच्यानंतर ना थोडासा ओला कपडा करून ना मग सगळं छानपैकी ना असं पुसून घेतलं आणि छान असं ना असं मस्त क्लीन वाटत होतं, खूप छान. म्हटलं चला बेबीला मस्त संध्याकाळी ना छान असं क्लीन आणि उन्हामध्ये सुकायला ठेवणार होते. म्हटलं चला बेबी मस्तपैकी आता ना स्वच्छ स्वच्छ प्रॅममध्ये बसेल. तर हे जे पार्सल आहे ना हे मी खूप दिवसापासून वरतीच ठेवून दिलेलं होतं. म्हटलं चला आता हे ओपन करूयात. तर माझ्यापेक्षा ना अव्यांशला जास्त घाई लागली होती की याच्यामध्ये आहे नेमकं काय, तुम्ही बघू शकता. आणि मग फायनली ना ते ओपन वगैरे म्हटलं चला ओपन वगैरे फायनली ते करून घेऊयात. आणि अटॅचमेंट वगैरेला काय स्क्रू वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे इझी वाटलं करायला. मग म्हटलं चला पटपट.
Good boy. Abhay is a good boy. Abhay is a good boy. उभा राहा, उभा राहा अभय. हा उभा राहिला ना, अख्खं त्याने हलवलं लॉक असं.
ट्रॅव्हलिंगचं ते ट्रॅव्हलिंगसाठी बेबी इझी टू फोल्ड होतो ना.
हो. थोडी चपाती देता का हो?
पप्पा मला एक चतकोर पोहे द्या ना.
ते दिली तिकडे मम्मीला.
जेव्हा दिली मम्माने, मम्माला दिली. आबाने.
इथं ठेवणार आहे.
काय?
एखादी.
ते पप्पा वाचणार आता ते कसं आहे काय, मग लावा.
ए वाघोबा मागे जा.
आओ हे बघ, इकडे पकडायला, हे बघ, इकडे चल. तुझ्या तोंडाकडे वाकून बघ.
तरी काल खरबूज कसं खाल्लं असेल?
देते देते, ये ये. गुड बॉय. नाही बसायचं त्याला, सोड सोड, धर धर.
त्याला मँगोच्या स्लाईस दिलेल्या, त्याने त्या नाही खाल्ल्या आणि त्याला डायरेक्ट कोय <coughs> तोंडात घालायची आहे आणि तो खातो पण आहे. केवढा रंगला आहे बघा. आणि कोय जर खाली पडली की लगेच घेतो आणि तिकडं तोंड करून करून खातोय. <laughs> त्याला वाटतं मी त्याच्याकडनं ती कोय घेऊन टाकेन. आंबट पण लागतं मधून मधून, पण तरी पण त्याला खायचं आहे. असं भरलंय बघा.
खायचं बाळा, ते ॲपल आहे, खा. ॲपल खा. यम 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 यम. हा, अच्छा खायचे ते खा. Good boy. देऊ मम्मा, मम्मा देऊ. हे खायच्या, खा, हे खा. आवो दा खा, खा, न्याम न्याम खा. डिफिकल्ट आहे. तर बघायला गेलं तर ते जे प्रॅम आहे ना छोटंवालं, जे आता मी इन्स्टॉल करत होती, तर ते वरूणचा एक म्हणजे पेशंट आहेत, त्यांनी तिकडनं कोलकात्यावरनं ते बेबीसाठी ना खूप आधी, म्हणजे आमचा बेबी जन्मालाच होता त्यावेळेस त्यांनी ते आम्हाला पार्सल केलेलं घरी, घरच्या ॲड्रेसवरती. तर म्हणजे हे एक प्रेम असतं ॲक्च्युली. तर ते ना मग त्याचा जे यूज आहे ना, तो जेव्हा बेबी व्यवस्थित बसायला वगैरे लागतो त्यावेळेसच त्याचा यूज आहे. आणि आम्ही जे घेतलेलं होतं ते यूज करत होतो. पण म्हटलं चला आता अहो 1 वर्षाचा झालेला आहे, तर मग हे यूज करून बघू. तर <clears throat> इन्स्टॉल करायला गेली ना, तर त्याचं जे पुढचं जे म्हणजे व्यवस्थित वगैरे बसले ते, पण त्याचं जे एक जे पाय आहे ना, म्हणजे जर चालवायला गेलं ना तर एक पाय असं वरती तरंगतोय. तर माहीत नाही म्हणजे असं असं म्हणजे असं एक पाय ना असं वरती तरंगतोय, तर माहीत नाही असं का झालं. तर इन्स्टॉल तर मी व्यवस्थित केलं होतं, त्याचं पॅम्पलेट वगैरे असं बघून वगैरे, पण ते काय असं व्यवस्थित नाही वाटत ते. मग आता ना त्याला फर्स्ट काही इथं आहे आमच्याजवळ वॉकिंग डिस्टन्सवरती, वॉकिंग डिस्टन्स नाही आहे, गाडीवरती 5 मिनटं लागतात. तिथं जाऊन एकदा चेक कर, जिथं आम्ही आमचं जे प्रॅम घेतलेलं, जिथं जे आता यूज करतो आहे तिथं जाऊन बघणार. आणि त्यांनी जर केलं छान करून दिलं तर चांगलंच आहे, नाहीतर मग <laughs> तसं त्याचं काहीच यूज नाही असं झालं. तर बघू. तर माझी 2:30 वाजता अपॉइंटमेंट पण आहे. तर आज माझा डे आहे. तर आज तर सगळं आवरलं आहे. आणि बेबी आज माहीत नाही सकाळपासून आहे ना बेबीला बीटरूट, दही आणि भात एकत्र करून खाल्ला त्याने, दुसरं त्याला काहीच खायचं नव्हतं. आता ते पण त्याने आत्ता खाल्लं एक 11:30ला वगैरे, आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर. आणि तो झोपलाच नाही आहे. आत्ता जवळजवळ 1 वाजून गेला आहे आणि आत्ता तो झोपला आहे जस्ट. आणि मग मी ब्लॉग चालू केला.
<coughs> आणि माझा ना हा जो ड्राय खोकला आहे आता तो कन्वर्ट झाला आहे <coughs> वेट खोकल्यामध्ये, म्हणजे असं कफ वगैरे पण येतो आहे. तर मी 3-4 दिवसापासून आहे ना सिरप पण घेते आहे, मधाचं पण यूज करते आहे. तर माहीत नाही काय झालं, सडनली ना तो खोकला असा वाढतच जातो आहे. माहीत नाही, सडनली 1-3 दिवसापूर्वी झालं, नाही तर सगळं ऑल ओके होतं. तर आता मला वरून तर बोलला 10 दिवस तरी लागतील तुला खोकला रिकवर व्हायला. मेडिसिन तर नाही घेतली, पण औषध जे आहे लिक्विड ते मी घेतलं आहे, सिरप. आणि जो आपला घरगुती उपाय आहे मध वगैरे ते पण चाटलं आहे, ते पण घेतलं. माझं जेवण वगैरे झालं. अजून काय काकू वगैरे आल्या नाही आहेत आवरायच्या, त्यांनी का सुट्टी घेतलेली आणि आज त्या थोड्या लेट येऊन मग आता सगळंच त्यांना क्लीन करायला लावणार आहे, म्हणजे वॉर्डरोब वगैरे बाहेर काढून वगैरे. तर चलो हा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.